ओबीसी बहुजन पार्टीचे मराठवाडा प्रमुख ॲडव्होकेट भोसीकर लढविणार वंचितकडून नांदेड लोकसभा. पत्रकार भवन येथे पत्रकार परिषदेत भोसीकरांची माहिती. नांदेड येथील ओबीसी बहुजन पार्टीचे मराठवाडा प्रमुख ॲडव्होकेट अविनाश भोसीकर यांनी आज 1 एप्रिल रोजी 11 वाजून 30 मिनिटांनी अकोल्यातील निमवाडी येथील पत्रकार भवन येथे पत्रकार परिषद घेत नांदेड लोकसभा वंचित बहुजन आघाडीकडून लढविणार असल्याची माहिती पत्रकार परिषदेत देत त्याकरिता वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांची भेट घेत अशी मागणी करणार असल्याची माहिती ॲडव्होकेट अविनाश भोसीकर यांनी दिली. त्याबाबत पाहूया त्यांची प्रतिक्रिया.
या ठिकाणी मी ॲडव्होकेट अविनाश भोसीकर नांदेड इथून आलेला आहे. या ठिकाणी नांदेडमध्ये वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मी लोकसभा लढवण्यास इच्छुक आहे. त्या ठिकाणी मी ओबीसी बहुजन पक्षात कार्यरत होतो, पण यापुढे मी वंचित बहुजन आघाडीचा कार्यकर्ता या नात्याने पक्षामध्ये काम करणार आहे. गेली 5 वर्षे मी नांदेड लोकसभेची तयारी करत आहे आणि मला निश्चित खात्री आहे की यावर्षी 2024 हे वंचित बहुजन आघाडीसाठी सुवर्ण पानानं लिहिलं जाणार आहे, कारण त्या ठिकाणी पूर्ण ताकदीनिशी नांदेडकर चालले आहेत. तिथला ओबीसी, तिथला मागासवर्गीय, मुस्लिम, सर्व बहुजन समाज त्या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी निवडून देण्यास सज्ज झालेला आहे. आणि मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की मला उमेदवारी मिळाल्यास मी ताकदीनिशी त्या ठिकाणी नांदेडची जागा मी निवडून आहे.